हॅलो नमस्कार, मी श्वेता परत एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज शुक्रवारचा दिवस आहे आणि वैभवलक्ष्मीचं व्रतसुद्धा आहे. तर चला म्हटलं थोडाफार वेळ होता तर कामं घरचे सगळे आवरून झालेले आहे या टायमिंगवर संध्याकाळचे. तर थोडासा वेळ होता तर म्हटलं चला नाश्त्यासाठी ना चिवडा करायचा होता. कारण अगोदर कसं होतं ना, यांची सकाळची शिफ्ट होती स्कूलची, तर सकाळी सातला जायचे ना एकला यायचे, त्यामुळे तेवढा काही प्रॉब्लेम होता नाही. दुपारी आपण काही वाटलं तर त्यांना करून देऊ शकत होतो. पण परंतु ना आता ना ही दुपारची शिफ्ट सुरू झालेली आहे, तर त्यांची बारा ते पाच, तर अकराला घरून निघून जातात. तर अकराला का करतात ना, घरूनच जेवण वगैरे सगळं करून जातात की आता अकरा साडे अकराचा त्यांचा टायमिंगच आहे म्हणा जेवायचा. तसंही ते पहिले पण जायचे तर टिफिन न्यायचे तर त्या टायमिंगवरच जेवायचे, त्याच्या अगोदरच जेवायचे. पण ना आता घरून जेवण करून जाते आणि मग टिफिन न्यायला नाही बघत. तर मग काय म्हटलं चला बा आता नाश्ता म्हणून काहीतरी हवा. जर आपण घरून जेवण करून जरी पाठवलं तरी घरून थोडाफार नाश्ता जरी दिला दिला तरी ते दुपारच्या टाय खाली टायमिंगवर असं स्नॅक वगैरे काही खाऊ शकतात. म्हणून म्हटलं चिवडा करून घेते. आणि आपण जबरदस्तीने जरी जर टिफिन दिला ना तरी पण ते न्यायला तयार नाही राहत. घरून घरीच म्हणते सगळं माझं पोटभर जेवण झालेलं आहे, तर मग ते न्यायला काही बघतच नाही. तर इथं मी सगळी तयारी करून घेतली. म्हटलं कांदे मिरची सगळे मी चिरून घेतले आणि गोडणी वगैरे सगळं स्वच्छ धुवून असं ठेवून दिलेलं आहे. आणि मस्त असे क्रिस्पी कमी गॅसवर पोहे भाजून घेतलेले आहेत. आता जास्त काही चिवडा नाही करत, फक्त अर्धा किलोचाच करायचा आहे. एकदम साधा सिंपल असे मी चिवडा करणार आहे. आता फक्त शेंगदाणे वगैरे तळून तळून वगैरे टाकले आणि बस आपला मसाला तयार केला. आता सगळ्यांना चिवडा तर करताच येतो, त्यामुळे मी काही आता यावेळेस रेसिपी वगैरे तुम्हाला शेअर नाही केली. तर ना छान असं आता एकदा पूर्ण जेवढा काही मसाला आहे ना तो मसाला ना थोडा थंड होऊ द्यायचा. आणि जेव्हा केव्हा आपण पोहे भाजतो ना त्यामध्ये तेल, हळद आणि मीठ, मीठ हे नक्की घालायचं, कारण की ना त्याच्यामुळे ना कसं होते, जेव्हा जेव्हा केव्हा आपण पोहे भाजतो ना ते पोहे अजिबात चिमत नाही, जसे ते तसे राहतात. तर कधी आपण उन्हात वाहू टाकले टाकतो, कधी नाही टाकत. आता पावसाळ्यात तर टाकायला मिळत पण नाही, ऊन वगैरे नाही निघत तर. तर म्हणून ना थोडंसं मीठ चिमूटभर घालायचं. तर आता चला म्हटलं आता चिवडा केला तर थोडेसे मुरमुरे टाकूया. मला ना नुसता निव्वळ असा पोह्यांचा चिवडा नाही आवडत, त्यामध्ये मुरमुरे असतात ना तेव्हाच तो चिवडा मला क्रिस्पी आणि छान वाटतो. तर आता पोहे छान असं भाजून घेते. थोडंसं तेल आणि हळद घालून पोहे भाजायचे आणि मग चिवड्यामध्ये टाकायचे. परत जर तुम्हाला चिवडा यावेळेस गरम करायचा असेल तर करायचा, नाहीतर मग तसंच आपण अगोदर तर सगळं भाजलेलंच आहे. पोहे वगैरे चांगले तेव्हाच कडक भाजून घ्यायचे, कमी गॅसवर चांगले, जोपर्यंत हाताने चुरा होत नाही तोपर्यंत. तर त्याच्यानंतर नाही आपण डबल मुरमुरे वगैरे टाकल्यावर भाजले तरी चालते, म्हणजे गॅसवर गरम केलं तरी चालते.
इकडे माझं हे काम सुरूच होतं, तर तेवढ्या वेळात मी कुकरही लावून घेतला, कारण की आता वैभवलक्ष्मीचं व्रत करायचं आहे थोड्या वेळाने. तर थोडीफार म्हटलं आपली इकडची तयारी करून घेऊया. अजून हे अजून यायचेच आहे. आता चहा म्हटलं चहा वगैरे ना आजकाल मी हे आल्यानंतरच ठेवते. ते पाच सव्वा पाचपर्यंत साडेपाचपर्यंत येऊन जातात, कधी कधी सहाही वाजून जाते म्हणा. मग सहा वाजता यांच्यासोबतच चहा घ्यायला आवडते मला, एकटं स्वतःसाठी वगैरे नाही मांडत. तर कधी वाटलं इच्छा झाली तरच मांडते. तर कुकर झालेला आहे. आता ही करता करता म्हटलं कणिक वगैरे सगळं भिजवून ठेवणार आहे आणि मग माझ्या पूजेची तयारी मला करायची आहे. आणि बघू शकता तिकडून येता येताना छान असे ताजे फुलं हे घेऊन येतात. आता खेड्यापाड्यामधून वगैरे येतात ना, तर छान असं मस्त लाल लाल टवटवीत फुलं त्यांना मिळतात. तर हर शुक्रवारी तेच फुलं आणून देतात मला. तर कधी कधी मुलं पण आणून देतात त्यांना, स्कूलमध्ये जातात तर मग ते त्यांना मुलांना सांगतात, तर ते घरून पण आपल्या आणून देतात माझ्या घरपर्यंत. मग ते आरामात पोचतात, महालक्ष्मीला ते मिळूनच जातात लाल फुलं. तर म्हटलं चला आता पूजा करायची आहे आणि देवाचे थोडेफार ना भांडे पण स्वच्छ करायचे होते. तसं तर सकाळीच करते म्हणा मी, पण आज सकाळी नाही केली, थोडीशी घाई होती म्हणून. तर आता पुन्हा देवाचे स्वच्छ भांडे करून घेते आणि त्यानंतर मग आपल्या पूजेला सुरुवात करते. तर पूजेसाठी ना मी जे भैया पावडर आहे ते घेतलेलं आहे आणि एक परत ना एक लिक्विडसुद्धा येते, ते लिक्विड घालायचं. भैया पावडर लिक्विड स्वच्छ करायचंच राहते ते सगळं लिक्विड, तांब्या वगैरे, तर तांबा पितळ जे काही आपण स्वच्छ करतो ते ते लिक्विड घालायचं आणि थोडंसं मीठ घालायचं. तर त्याच्यानंतर आपले भांडे सगळे स्वच्छ करायचे. खरंच त्याच्याने एकदम मस्त असे भांडे चकाक होतात, तुम्ही बघू शकता. आणि जेव्हा केव्हा आपण तांब्या पितळाचे भांडे जेव्हा आपण स्वच्छ करतो ना, पितांबरी वगैरे घालून घासून स्वच्छ केल्याबरोबर पुसून काढायचे, म्हणजे त्याची शाईन दोन तीन दिवसपर्यंत तशानी तशी राहते. तर चला आता सगळे स्वच्छ भांडे करून घेते आणि हे सुद्धा आलेले आहे. आता चहाचा टायमिंग झालेला आहे, तर चहा पण आता या टायमिंगवर मी ठेवून घेते. आणि हो, थोडासा तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल मुलांचा वगैरे, हा माझा घरचा आवाज नाही, बाहेर बाहेरचा आवाज आहे. मी बाहेर आलेली आहे आणि इथे व्हिडिओ शूट करत आहे, म्हणजे बाहेरगावी आलेली आहे, तर हा इकडचा आहे, तर त्यामुळे थोडासा आवाज तुम्ही इग्नोर करा. तर मस्त छान असा आपला चिवडा पण झालेला आहे तयार आणि देवाचे तांबा पितळाचे भांडे पण स्वच्छ करून झाले. आणि या टायमिंगला पूर्ण घर पण स्वच्छ करायचं आहे आता, कारण की वैभवलक्ष्मीचं व्रत म्हटलं की आपलं घर तर स्वच्छ असायलाच हवं. तर हे सगळं तर मी आता नाही शूट करणार, पण आता चहा मांडून घेते आणि चहा झाल्यानंतर चहा वगैरे घेते आणि मग परत आंघोळ करून येईन. कारण की मी जेव्हा केव्हा महालक्ष्मीचं व्रत करते ना, तर दुसऱ्यांदा आंघोळ करत असते संध्याकाळी. मला माहीत नाही, मला पहिलेपासून सवय पडलेली आहे. म्हणजे मी सुरुवातीपासून जेव्हा मी हे व्रत करते ना प्रत्येक वर्षी, तर मी आंघोळ करूनच व्रत करत असते. तर संध्याकाळचं तर आता या टायमिंगवर माझी आंघोळ झाली आणि मी पण स्वच्छ झाली आणि थोडीफार पूजेची तयारी पण करून घेतलेली आहे आणि प्रसादाला खीर करणार आहे आणि खीर थोडी जास्तच करणार आहे, कारण की ना आमच्या साईडला ते ताई राहतात ना, त्यांच्याकडे बाप्पा आहे. तर म्हटलं चला आपण आता खीर करतच आहोत महालक्ष्मीसाठी, तर बाप्पालाही प्रसाद नेऊया म्हणून ना थोडीशी जास्तीच खीर करणार आहे. तर मस्त छान असा रवा तुपामध्ये भाजून घेतला आणि त्याच्यानंतर मग यामध्ये दूध वगैरे, थोडंसं पाणी, गरम पाणी वगैरे टाकून साखर, मस्त आपलं विलायची पावडर विलायची पावडर वगैरे ना मी साखरेमध्येच बारीक केलेली आहे, कारण की आता केलेली नाही आहे विलायची पावडर. आता करीन म्हटलं मग कसं एकदा एकदा आपण विलायची पावडर तयार केलं की आपल्याला काही पाहायचं काम पडत नाही. पण आता घाई असल्यामुळे ना साखरसोबतच विलायची मी बारीक करते आणि मग घालून घेणार आहे सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे घालून आणि खोबरा किस वगैरे घालून. मग नंतर ना विला मग खीर वगैरे तयार झाल्यानंतर ना यांनी आरामात मला खोबरा किस, परत किसमिस वगैरे नाही होते, काजू बदाम वगैरे ते सगळं घरी होतं म्हणा, पण किसमिस आणि खोबरा किस वगैरे नाही होतं. मग यांनी नंतर मला आणून दिलं आणि थोडंफार बाकीचं सामान पण बोलाय बोलवायचं होतं, तर म्हणून मग ते राहिलेलं होतं, पण नंतर वगैरे टाकली. आता मी त्यांच्याकडे खीर वगैरे नेली तर मग हे सगळं मी नाही शेअर केलं, नाही चांगलं वाटत नेहमी नेहमी कुणाकडे आपण काही प्रसाद वगैरे नेतो मग सगळं टाकायचं तर थोडं वेगळं वाटते. तर आपली इथे पूजेची मांडणी झालेली आहे आणि आपण वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडायची आणि कशाप्रकारे पूजा करायची, त्याची मांडणी कशी करायची, कोणतं कोणते श्लोक कधी म्हणायचे आणि आरती झाल्यानंतर कोणता श्लोक म्हणायचा, हे सगळं सगळं मी माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर केलेलं आहे. आणि ह्या व्रतातून ना मला भरपूर गोष्टीची प्राप्ती झालेली आहे. कमीत कमी लग्नाच्या अगोदरपासून मी हे व्रत करत आहे, त्यामुळे हे व्रत मी नाही सोडू शकत. आणि खरंच तुम्हाला माहीत आहे, महालक्ष्मी माता धन धान्य सगळं ऐश्वर सगळं देण्याचं काम ती करत असते. आणि मेन म्हणजे सद्बुद्धी, आपल्याकडे प पैसा येईल पण सद्बुद्धीच नसेल तर मग त्या पैशाला काहीही अर्थ नाही. त्यासाठी महालक्ष्मी प्रसन्न असणं खूप खूप आवश्यक आहे. चल चला मैत्रिणींनो, आता व्हिडिओ साईड मी इथेच करणार आहे. हो, नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मग देवी मातेला नैवेद्य वगैरे दाखवला, मग गणपतीजवळ गेली खीर वगैरे घेऊन, मग तिथेही सगळ्यांना प्रसाद वगैरे वाटला. आरती वगैरे केल्यानंतर मी चला मग इथेच व्हिडिओ सेंड करते. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.